आपले स्वागत आहे. आज पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम चालू आहे शेतकऱ्यांसाठी आणि विविध मागण्यासाठी आणि आज तिवसा तालुक्यात सुद्धा चक्काजाम झाले आहे. त्यांनी रस्ता अडवला होता आणि संजय भाऊ देशमुख जे आहे, काल त्यांचे वडील वारले सुद्धा आणि त्यांनी आज सहभाग सुद्धा घेतला, त्याबद्दल.
खरं तर वडील वारले याचं दुःख आहे, परंतु माझा बाप वारला परंतु माझे शेतकरी बाप अनेक मरून राहिले याचं दुःख सगळ्यात जास्त आहे. आणि खरं तर शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. ही आमची लढाई जी आहे ती लढाई सरकारविरुद्ध यासाठी आहे, कायम राहील की आमचा जो जगाचा पोशिंदा आहे, जो शेतकरी आहे, त्याला शेतकरी कर्जमाफी ही भिकारचोट योजना नाही पाहिजे आम्हाला. आम्हाला आमच्या शेतमालाला आणि आम्हाला जगण्याला ही कायमस्वरूपी बळ देणारी आणि उठाव देणारी योजना पाहिजे. आम्ही सरकारकडे कधीच भीक मागत नाही आणि कोणता शेतकरी भीक मागत नाही, त्याची ते आणि त्या सरकारची भीक देण्याची ताकदही नाही. आमचंच लुटलं आणि आम्हालाच देऊ नका हलकटो. खरं तर आम्ही कायमस्वरूपी आम्हाला योजना पाहिजे. आणि तीन चार वर्षानंतर लोक म्हणतात का तीन चार वर्षानंतर गेल्यानंतर तुम्ही कर्जमाफी मागता. कर्जमाफी का मागतो? कारण की तुम्ही लुटता आमचं तेवढं. आम्ही आमच्या शेतकऱ्या शेतकऱ्या आमचा जो शेतकरी आहे तो शेतमाल पिकवताना त्याचा खर्च किती होतो, त्याचा वेळ किती जातो, त्याला श्रम किती लागतात, या सगळ्याचं तुम्ही आकलन केलं पाहिजे. त्या हिशोबानं उत्पादन खर्चावर आधारित भाव आणि पन्नास टक्के नफा गृहीत धरून हे तुम्ही भाव शेतमालाला दिला पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. आम्ही तर सरकारला विकत घेण्याची ताकद ठेवतो. हमी भावापेक्षा कमी भाव गेलेला तूर आता त्यांनी सांगितलं का हमी भावापेक्षा जर एखादा शेतमाल जर खरेदी करताना त्याच्यावर गुन्हे दाखल होते. दादांत AMRAVATIमध्ये पाच हजार क्विंटल डेली तुरीची खरेदी चालू आहे आणि ती हमी भावापेक्षा कमी भावाने चालू आहे. मग तुम्ही का गुन्हे दाखल नाही करत? आणि ती प्युअर तूर आहे. तुम्ही शेतकरी जे व्यापारी आहेत, दलाल आहे, त्यांना तुम्ही का नाही जेलमध्ये टाकत? तुम्ही त्यांच्यावर गुन्हा का नाही दाखल करत? ह्या सगळ्या प्रकार म्हणजे आंधळ्यासारखे तुम्ही वागताय, त्यामुळे आम्ही शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. हा रस्त्यावर उतरण्याचा आमचा हेतू हाच आहे का सरकार जागं झालं पाहिजे. हा कोण्या एका पक्षाचा चक्काजाम नाही आहे, हा सर्व शेतकरी शेतमजुरांचा आहे. मी एक शेतकरी, मी एक मजूर, मी एक दिव्यांग म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो. हा कोण्या एका पक्षाचा नाही. पक्षाचा असता तर आम्ही आमचे झेंडे लावले असते, परंतु हा कोण्या पक्षाचा नाही आहे. हा सार्व सार्वजनिक शेतकऱ्याचा आहे आणि याच्यापुढे हा शेतकरी म्हणूनच एकत्र येईल अशा प्रकारची आम्हाला हमी आहे. त्यामुळेच आम्ही आज चक्काजाम केलेला आहे.
आणि एक प्रश्न, रात्री मध्यरात्रीपासून धरपकड चालू होती कार्य कार्यकर्त्यांची, त्याबद्दल?
ते चुकीचं आहे. ते एक तर सरकारनंच म्हणायला पाहिजे का यांना चक्काजाम करू द्या. एखादा पोलीस प्रशासनाला वरून आदेश आले असतील, थोडं पोलीस प्रशासनाला ढिलं करावं, पण त्यांनी ढिलं केलं तर त्यांच्यावर निलंबनाची कार्यवाही होते. ही दडपशाही चुकीची आहे. रात्रपासून तुम्ही धरपकड करण्याचं कारण काय? आम्ही काही दरोडेखोर आहोत का? आम्ही काही नक्षलवादी आहोत का? आम्ही काही चोर उचक्के आहोत का? आम्हाला तुम्ही रात्रभर रात्र पकडून राहिले. त्यानंतर आम्ही चक्काजाम केल्यानंतर कोणाचं मंगळसूत्र थोडी तोडलं. आम्ही तर लोकांच्या, शेतकरी शेतमजुरांच्या खिशामध्ये पैसा गेला पाहिजे हीच आमची भूमिका आहे. आमची भूमिका वाईट नाही आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी असं झालं असेल त्याचा मी निषेध करतो.
आज संपूर्ण पाहायला मिळालं महाराष्ट्राला की जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्याही पलीकडे जाऊन शेतकरी म्हणून संपूर्ण महाराष्ट्र एकवटलेला आहे. जागोजागी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे, सरकारच्या धोरणाचा निषेध करण्यात येते आहे. सगळ्यात याच्यात जर जमेची बाजू कोणती असेल तर शेतकऱ्यांच्या हे लक्षात आलं की आता आमची शक्तीचं खच्चीकरण करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या शक्तीचं खच्चीकरण करण्यासाठी जातीमध्ये, धर्मामध्ये, पक्षामध्ये जे काही विभागणी झालेली होती शेतकऱ्यांची, ही विभागणी आता शेतकऱ्यांच्या लक्षात आली आहे आणि शक्ती एकवटण्यासाठी सर्व शेतकरी आता धर्माच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या पलीकडे जाऊन एकत्रित यायला तयार झालेला आहे. कर्जमाफी कशासाठी? कर्जमाफी याच्यासाठी की शासनानेच गठीत केलेला कृषी मूल्य आयोग जे काही मूल्य द्यायला पाहिजे म्हणून सांगतो आहे ते मूल्य शासनच देऊ शकत नाही. मग कृषी मूल्य आयोगावरती करोडो रुपये खर्च करतात कशासाठी? एक तर कृषी मूल्य आयोगच डिझॉल्व्ह करून टाकावा, ते ठेवूच नये जर त्याच्या शिफारसीच आपल्याला मानायच्या नाही आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याच्यावर लागणारा खर्च किती आहे, त्याच्यावरती स्वामीनाथन आयोगाने सांगितल्याप्रमाणे स्वामीनाथन आयोगाचं गठन देखील सरकारी स्तरावरच करण्यात आलेलं आहे. आणि मग स्वामीनाथन आयोगाच्या ज्या काही शिफारसी आल्या त्या लागू का करत नाही बा तुम्ही? म्हणजे महागाई वाढली ही कर्मचाऱ्यांसाठी वाढली, मजुरांसाठी वाढली, शेतकऱ्यांसाठी वाढली. मग महागाई वाढली म्हणून कर्मचारी भाऊ बांधवांसाठी तेही आमचेच बांधव आहे, पण महागाई वाढल्याबरोबर आमच्या कर्मचारी बांधवांसाठी जर वेतन आयोग लागू होऊ शकते तर मग महागाई वाढल्यामुळं शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोग लागू करून पेरणी ते कापणीपर्यंतचं कामं रोग रोजगार हमी योजनेतून व्हावे, त्याबरोबर पन्नास टक्के नफा धरून त्याला भाव देण्यात यावे, ही मूळ मागणी आहे. आता जे कर्जमाफीचा जो मुद्दा आहे तो तात्पुरता मुद्दा आहे, परंतु परमनंट सोल्युशन मागणी ती आहे आपली. शेत पीक विम्याची मागणी असू द्या, हमी भावाची मागणी असू द्या, ती मूळ मागणी आहे. आणि कर्जमाफीची मागणी याच्यासाठी की ती दिलेला जो काही तुम्ही जो कृषी मूल्य आयोगाने ठरवलेला जो भाव आहे तो भाव सुद्धा द्यायला तुम्ही तयार नाही आहे, त्याच्यासाठी कर्जमाफी. तुम्ही लुटलं म्हणून कर्जमाफी. मग कर्जमाफी किती वेळा? जेवढे वेळा लुटल्या जाईल तेवढे वेळा कर्जमाफी, हे तर सरळ सरळ आहे. आणि दुसरी गोष्ट, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्या, कारण की वाढत्या महागाईचा चटका हा कर्मचारी बांधवांना बसतोय, तसाच शेतकरी मजूर बांधवांनाही बसतोय, अपंग बांधवांनाही बसतोय. याचा विचार सरकारने करावा. यासाठी आजचा चक्काजाम आंदोलन संपूर्ण शेतकरी समाजाच्या वतीने, शेतकरी धर्माच्या वतीने करण्यात आलेला आहे.